जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं
गाण्याचग येत हसू, गाण्याचग येत हसू, 15 दिवसांना आणली सासू, 15 दिवसांना आणली सासू. जवाया पुढं घ्यायची ग पैसा पदर घ्यायची. कौतिक माझ्या बाईचं ग लगन आमच्या ताईचं, कौतिक माझ्या बाईचं ग लगन आमच्या ताईचं. सावावाला एकच बहीण, सावावाला एकच बहीण, पूर्वी होती तिची लई दईन, पूर्वी होती तिची लई दईन. कमी नाही आता कशाची ग कर्तबगारी या भाषाची, कमी नाही आता कशाची ग कर्तबगारी या भाषाची. दिवस निघाला झाली सकाळ, दिवस निघाला झाली सकाळ. बाईला मग मी गेलो मुळ ग, बाईला मग मी गेलो मुळ. बाई म्हणी पांगाडी कामाची ग बासी रमेश मामाची, बाई म्हणी पांगाडी कामाची ग बासी रमेश मामाची. 3 दिवसांना आणली पावनी, 3 दिवसांना आणली पावनी. डायगावांची ती मेवणी, डायगावांची ती मेवणी. आत बाहेर यायची व गडंग नेर खायची, आत बाहेर यायची व गडंग नेर खायची. कौतिक माझ्या बाईचं ग लगन आमच्या ताईचं, कौतिक माझ्या बाईचं ग लगन आमच्या ताईचं. लहानी बाई माझी सरून कशी चालती तुरू तुरू, निस्तिक मेकअप करायची ग घागरा घालून मिरायची, निस्ती मेकअप करायची ग घागरा घालून मिरायची, निस्ती मेकअप करायची ग घागरा घालून मिरायची. गाण्याचग येत हसू, गाण्याचग येत हसू, 15 दिवसांना आणली सासू, 15 दिवसांना आणली सासू. जवाया पुढं घ्यायची ग पैसा पदर घ्यायची, जवाया पुढं घ्यायची ग निस्ता पदर घ्यायची. बहीण भावांना जोड गाणं, बहीण भावांना जोड गाणं, पाहुण्या रावळ्यांना केलं येणं, पाहुण्या रावळ्यांना केलं येणं. जोडणी बहीण भावाची ग कृपा मढीच्या देवाची, जोडणी बहीण भावाची ग कृपा मढीच्या देवाची, जोडणी बहीण भावाची ग कृपा मढीच्या देवाची. बोला चैतन्य कानिफनाथ महाराज की जय.
वधूची आत्याबाई, आमच्या वायगावची गायिका प्रसिद्ध कांताबाई, ज्या की नवरीच्याच आत्याबाई आहे. त्या महाराष्ट्रभर या त्यांच्या विविध लोकगीतं कवनं रचून त्यांनी खूप प्रसिद्धी मिळवलेली आहे आणि घरचा कार्यक्रम जरी असला तरी तुमच्या सर्वांसाठी त्या इथे उपस्थित आहेत आणि त्यांना आपल्या सर्वांतर्फे खास करून हिवरा या गावाकडून सुद्धा खूप विनंती आहे की कांताबाईंनी या सुंदर प्रसंगी एक आपलं गीत या ठिकाणी सादर करावं. तर खरं म्हणजे आमच्या वायगावकरांसाठी हा खूप अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आमच्याच मुलीच्या लग्नामध्ये त्यांचं सुंदर असं गीत या ठिकाणी सादर होत आहे. आपले हे जेवणं सुरू आहेत आणि जेवण सुरू असताना त्या गीतांचं माधुर्य आणखीनच वाढणार आहे. म्हणून मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी सुंदर असं आपलं गीत या ठिकाणी सादर करायचं आहे.
आणि इंदू आत्या आली मागून ग, इंदू आत्या आली मागून, तिची गाडी गेली हुकून बाई लग्न गेलंय लागून, तिची गाडी गेली हुकून बाई लग्न गेलंय लागून. आणि एवढं मनावर धरायचं लगन थाटात करायचं, एवढं मनावर धरायचं लगन थाटात करायचं. जुन्या आपल्या परंपरा ग, जुन्या आपल्या परंपरा, अन जावा भावा बलिल्या घरा ग, जावा भावा बलिल्या घरा. हळद फोडून उमल करा ग, हळद फोडून उमल करा. हे सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं, हे सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. हार फुलान सजील जात, हार फुलान सजील जात न जावा भावा जमल्या इथं. हळद दळी त्या मांडवात ग, हळद दळी त्या मांडवात. बाई सारच मनावर धरायचं ग लगन थाटात करायचं, बाई सारच मनावर धरायचं ग लगन थाटात करायचं. नवरीच्या आईची लय तळमळ ग, नवरीच्या आईची लय तळमळ. मनी शिंदे कांताबाईला पाठामुळं न शिंदे कांताबाईला पाठामुळं. त्याला बी हळदीला बोलायचं बाई ते बी मनावर धरायचं, ते बी मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. हळद लागली बाई आजन बाज्या मंडपी ग वाज, करवाल्या करत्या शिनगर साज, करवाल्या करत्या शिनगर साज. हे सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं, हे सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.